मतदारांना पैसे वाटणाऱ्या जाम येथील सुभाष वाघ विरोधात निवडणूक निर्णय अधिका-यांकडे तक्रार, व्हिडिओची होणार चौकशी. शहादा प्रतिनिधी. शहादा तालुक्यातील जाम या गावात मतदानाच्या आदल्या दिवशी 300 ते 300 रुपये पैसे वाटणाऱ्या व्हिडिओतील जाम येथील सुभाष शिवाजी वाघ व इतर व्यक्तींवर गुन्हा दाखल करून अटक करा, अशी मागणी सुशीलकुमार पावरा, अपक्ष उमेदवार, नंदुरबार लोकसभा मतदारसंघ यांनी जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी नंदुरबार लोकसभा मतदारसंघ यांच्याकडे एका तक्रारीद्वारे केली आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात निवडणूक मतदान कार्यक्रमाच्या दरम्यान दिनांक 12 मे 2024 रोजी शहादा तालुक्यातील जाम येथील सुभाष शिवाजी वाघ व इतर काही व्यक्तींनी मतदारांना 300-300 रुपये वाटल्याचा व पैसे वाटप करत असल्याबाबतचा, पैसे मोजत असल्याचा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल होत आहे. तिकडे केव्हा पैसे वाटणार, वाटणार तर सारखे सारखे वाटा, उपुरे सुपरे कशाला? तिकडून इकडे कसे काय आले तुम्ही? लिस्टप्रमाणे पैसे वाटप करत होते, तिकडे काय झाले? वोटर स्लिपनुसार 300 रुपये दिले. लिस्टप्रमाणे 300 रुपये, सुरुवात कशी काय केली 200 रुपये, किती वाटले 300 आणि सुना काकाच्या घरातून 200 वाटले, कसं काय, वरूनच पैसे कमी आले, त्यांना समोर बसून त्यांच्यासमोर पैसे घ्यायचे होते ना? कोण आला होता पैसे घ्यायला, ते आणतील ना पैसे, याच्यात बघा. असे पैसे मोजत असताना संभाषण सुरूच होते. आपल्या पार्टीच्या उमेदवारांना मतदान करावे म्हणून व्यक्तींकडून पैसे वाटून मतदारांना आमिष दाखवून पैशांची लाच देण्याचा गंभीर प्रकार घडला आहे. लोकशाहीला काळीमा फासणारा हा प्रकार भोंगरा येथे घडला आहे. पैसे देऊन मतदान करायला लावून अशी लोक लोकशाहीची हत्या करीत आहेत. मतदारांना कोणत्याही प्रकारची लाच देणे, पैसे देणे, आमिष दाखवणे, धमकावणे हा गुन्हा आहे. पैसे वाटूनच निवडणूक जिंकता येते, पैसेवाला माणूसच निवडणूक जिंकू शकतो, अशी लोकशाहीला घातक पद्धत यांनी निर्माण करून ठेवली आहे. पैसे वाटणाऱ्यांवर कारवाई होत नाही, अशी धमकीही हा व्यक्ती देतो. अर्थात सदर व्यक्तीला कायद्याचा अजिबात धाक नाही. तसेच तक्रारदाराला जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याबद्दल पोलीस ठाणे शहादा येथे दिनांक 29 मे 2024 रोजी तक्रार दाखल करण्यात आली आहे. तरी सदर व्हिडिओची सखोल चौकशी करून संबंधित सुभाष शिवाजी वाघ व इतर व्यक्तींवर गुन्हा नोंद करून तात्काळ अटक करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. सदर तक्रार मुख्य आयुक्त, निवडणूक आयोग, नवी दिल्ली, 6 निवडणूक निर्णय अधिकारी शहादा विधानसभा, पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा, पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडेही देण्यात आली आहे. कारवाईच्या मागणीसाठी सुशीलकुमार पावरा यांचे उपोषणही होणार आहे.